एकीकडे निष्पापांना बळी जावं लागतं आणि दुसरीकडे धाडसाच्या नावाखाली मूर्खपणा करत लोक आपला जीव गमावतात. सध्या समोर येणाऱ्या घटनांची अशी एका वाक्यात मांडणी करता येईल. काही दिवसांपूर्वी तुम्ही कार चालवायचा रील बनवणारी तरुणी दरीत कोसळून मृत्यू पावली ही बातमी वाचली असेल. त्याआधी सुद्धा अनेकदा कधी पावसात समुद्रकिनारी धाडस करताना तर कधी सुसाट गाड्या चालवताना, कधी रेल्वेच्या रुळावर रील बनवताना अनेकांचा मृत्यू झालाय. पण अपघाताच्या मृत्यूच्या घटना वाढत असल्या तरी या विनाकारण शौर्य दाखवू पाहणाऱ्यांची बुद्धी काही वाढत नाहीये. असाच एक मूर्खपणा सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. अंदाजावरून हे पुण्यातील दरी पूल भागात केलेले शूटिंग असावे. दोन तरुण व एक तरुणी या व्हिडिओमध्ये भलतं धाडस दाखवताना दिसतायत. त्यांच्या या विचित्र व्हिडिओमुळे नेटकऱ्यांनी टीकेची झोडच घेतली आहे. नेमकं असं या सतरा सेकंदांच्या व्हिडिओमध्ये घडतं तरी काय, पाहूया. त्याआधी एच पी एन न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. At the rate moon fires dot com अशा एक्स अकाउंटवर हा व्हिडिओ सुरुवातीला पोस्ट करण्यात आला होता. अन्यही अनेक पेजेसवर ही क्लिप शेअर होते. यामध्ये रील बनवण्याच्या हट्टापायी एक तरुणी इमारतीच्या छप्परावरून लटकलेली दिसते. ही वास्तू पाहून तुम्हाला ठिकाण ओळखता येत असेल तर नक्की सांगा. यामध्ये एक तरुण आपल्या बाहुबळाचं प्रदर्शन करताना दुबळ्या बुद्धिबळाचा आधार घेतो आणि तिला एका हाताने पकडून ठेवतो. बाजूला त्याचे सहकारी त्यांना नेमून दिलेल्या शूटिंगच्या कामात गुंतलेले दिसतात. ही तरुणी सतरा सेकंद हवेतच एका हाताच्या आधारे तरंगत राहते आणि ती सुद्धा रीलसाठी फारच उत्साहाने पोज आणि हावभाव करून दाखवते. हे तुम्हाला व्हिडिओ पाहिल्यावर लक्षात येईलच. रील का चक्कर मूर्खपणाचा कळस आहे फक्त. सुरक्षा, काळजी ह्याबद्दल यांनी कधी वाचले नसेलच. अशा कॅप्शनसह हा व्हिडिओ तुफान व्हायरल होत आहे.